पुण्यात परप्रांतीय तरुणानं हुल्लडबाजी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. भर रस्त्यात धावत्या बाईकवर तरुणानं स्टंटबाजी करून पुणेकरांचा जीव धोक्यात घातलाय. ताथवडे परिसरातील हा व्हिडिओ आहे. हा तरुण मध्य प्रदेशातून आल्याचं समोर आलंय. त्याचा व्हिडिओ शूट करणाऱ्यानं त्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल असं सांगितलं, तरी देखील तो रस्त्यात स्टंटबाजी करत होता. आता या तरुणावर वाकड पोलीस काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्यात परप्रांतीय तरुणानं हुल्लडबाजी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. भर रस्त्यात धावत्या बाईकवर तरुणानं स्टंटबाजी करून पुणेकरांचा जीव धोक्यात घातलाय. ताथवडे परिसरातील हा व्हिडिओ आहे. हा तरुण मध्य प्रदेशातून आल्याचं समोर आलंय. त्याचा व्हिडिओ शूट करणाऱ्यानं त्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल असं सांगितलं, तरी देखील तो रस्त्यात स्टंटबाजी करत होता. आता या तरुणावर वाकड पोलीस काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.